Shri swami smarth. नमस्कार मंडळी, आजचा हा व्हिडिओ मी खास विषयावरती बनवला आहे. आपल्या महिलांनाच खास विषय म्हणजे आपली मासिक पाळी. तर मासिक पाळी आल्यावर devpuja करावी का? तर मंडळी, त्याच महत्त्वाच्या विषयावर या व्हिडिओमधून काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ महिलांनी नक्कीच पाहावा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर आपण आता वळूयात आजच्या विषयाकडे. महिलांनो, मासिक पाळीमध्ये तुम्ही devpuja केली आहे का? फक्त महिलांनाच मासिक पाळी का येते? मासिक पाळी येते तेव्हा मंदिरात का जाऊ देत नाहीत? मासिक पाळी काळात जर devpuja करू नये तर एकट्या स्त्रीने घरी सणवार कसे पाळावे? या काळामध्ये गोळ्या घेऊन पाळी पुढे ढकलणे कितपत योग्य आहे? मुलींना मासिक पाळी किंवा महिलांना मासिक पाळीच्या वेळी देवाची पूजा करण्यास का मनाई असते? प्रश्न वाचले आणि डोक्यात विचारांचा उद्रेकच झाला. धार्मिक, आध्यात्मिक, शास्त्रीय आणि सामाजिक पैलूंना धरून ही सगळीच उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे. महिलांचा विषय असल्यामुळे त्या तरीही माहिती पूर्ण ऐकतीलच, पण पुरुषांनी ऐकले तर कुठेच काही बिघडणार नाही. कारण पुरुषांनी सुद्धा एका महिलेच्या पोटी जन्म घेतला आहे आणि प्रत्येक महिलेमध्ये एक माता दडलेलीच असते. त्यामुळे हा व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये लिहा जय माता दी. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, तर बघा, देव तर सर्वत्रच आहे. जळी, स्थळी, काष्टी, पाषाणी सर्वत्रच आहे तो. आणि आपण सुद्धा असंच म्हणतो ना, देव हा दगडातच नसून माणसात आहे. प्रत्येक माणसाला हा माणसातील देव ओळखता यायला हवा, तो शोधता यायला पाहिजे. मग असं आपण बोलण्यापुरतं, भाषणापुरतं किंवा समोरच्याला नुसतं प्रभावित करायचं आहे म्हणून म्हणायचं का? आणि जर देव माणसामध्ये आहे तर तो फक्त पुरुषांमध्येच आहे का? आणि जर स्त्रियांमध्ये आहे तर मग स्त्रियांना जेव्हा मासिक पाळी येते तेव्हा तो स्त्रियांमधील देव काय 4 दिवस बाहेर जाऊन बसतो का? 4 दिवस झाल्यावर तो परत येतो का? मंडळी, मी सुद्धा आस्तिक आहे. माझा पण देवावर खूप विश्वास आहे. 24 तासामध्ये मी सकाळी आणि संध्याकाळी मी सुद्धा देवाची पूजा करते. मला जेव्हा खूप खचल्यासारखं वाटतं, मानसिक काही त्रास होतो, तेव्हा सुद्धा मी देवाशी संवाद साधत असते. अशा पद्धतीने आपण प्रत्येकजण देवाचं कधी ना कधी आपल्या मनात का होईना संवाद साधत असतो. त्या देवाने अजून तरी मला हे कधीच विचारलं नाही, मासिक पाळी सुरू आहे तरी तू devpuja का करते? तुझी मासिक सुरू असून सुद्धा माझ्या मंदिरात येऊन मला हात लावून मला विटाळ का लावते? तुला मासिक पाळी आहे म्हणून तुला या काळात कोणतेही संकट आलं तर तेव्हा मी तुझं रक्षण करणार नाही. जेव्हा तू तुझे केस धुशील आणि पवित्र होशील तेव्हाच मी तुझी मदत करेन, किंवा मासिक पाळीच्या या 4 दिवसामध्ये तुझं कोणतंही काम मी अजिबात पार पाडू देणार नाही. असं जर देव मला आजपर्यंत कधीच म्हटला नाही. जो देव त्रिनेत्र काळ आहे, सर्वत्र आहे, अनंत आहे, तोच आदी आहे आणि तोच अंत आहे. जो देव श्वासनामध्ये आहे तोच देव मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहे. त्यामुळे मासिक पाळीमध्ये देवाची पूजा करणं अजिबात पाप नाही. मंडळी, आपल्या मनाचा तो निवगंड आहे. देवाची पूजा करणे म्हणजे काय तर फक्त हात जोडून देवासमोर बसणं.
आरती करणं एवढंच नाही तर पोथी पुराण वाचणं, ध्यान करणं, चिंतन करणं हा सुद्धा देवपूजेचा एक भाग आहे. देवाची पूजा करण्यापासून आपल्याला कोणीही प्रवृत्त करू शकत नाही, मग मासिक पाळी असू दे किंवा नसू दे. ज्या देशामध्ये दुर्गा, महाकाली व लक्ष्मी, पार्वती यासारख्या देव्या आहेत आणि त्याच देशामध्ये महिलांना देवीची, देवाची आराधना करण्यापासून प्रवृत्त केलं जातं, यासारखी गोड विटंबना नाही. मग आपल्याला सुद्धा प्रश्न पडतो की पूर्वीच्या काळी महिला 4 दिवस बाजूला का बसायच्या? मंडळी, पूर्वीच्या काळी आजच्यासारखं सुविधा नव्हत्या. जसं की कपडे धुण्यासाठी आज आपण वॉशिंग मशीन वापरतो. पिठाची गिरण नव्हती म्हणून जात्यावर दाणे दळून पीठ दळलं जायचं. आता ज्या घरामध्ये एकच बायको आहे म्हणजे एकच महिला आहे आणि तिला जर सर्व कामं करायची तर घरातल्या घरात करावी लागायची. त्यावेळी एक काळ होता ज्यावेळी घर शेणाने सारवली असायची. आज आपण मासिक धर्म मानतो, त्यावेळी मानसिक धर्म मानायची. का तर त्या काळामध्ये 30-35 वर्षापूर्वी पॅडची उपलब्धता नव्हती. त्यावेळी कोणतीही मुलगी मोठी व्हायची, तारुण्यामध्ये यायची तेव्हा शेणाने सारवलेला ओठा असायचा, त्याच्यामध्ये तुळशी वृंदावन असायचं आणि ती पाय घसरून पडू नये म्हणून तुळशीला तिला एका कोपऱ्यात बसवायची. त्याची 4 दिवस काळजी घेण्यासाठी 4 दिवस बाहेर बसवायची. पण याचा अर्थ बऱ्याच जणांनी वेगळा केला आणि अंधश्रद्धा बाळगली गेली. पूर्वीच्या काळी महिलांना चूल आणि मूल सांभाळतं हे अनिवार्य होतं. आज महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन काम करते. मग मासिक पाळीचे ते 4 दिवस आराम करावे म्हणून ते ठेवले होते, पण अर्थ झाला दुसराच. आजकाल आपल्या सोयीनुसार आपण हे सगळं बदललं. मासिक पाळीमध्ये स्त्रिया स्वयंपाक करतात, भांडी घासतात, थोडक्यात काय सगळी कामं करतात. आजच्या काळात महिलांना मासिक पाळी आल्यावर खूप उणंदुणं बोललं जातं. जसं की कावळा शिवला झाली बामणाची किंवा अजून काही बऱ्याच प्रकारचे टोमणे मारले जातात. गणपतीच्या जन्माची कथा जवळजवळ आपल्या सर्वांनाच माहीत आहे की देवी पार्वतीने आंघोळ करताना आपल्या अंगावरच्या मळापासून गणपती बाप्पाची निर्मिती केली. मग त्याच गणपती बाप्पाची पूजा एखाद्या मासिक पाळी असणाऱ्या महिलेने करावी की करू नये? हा प्रश्न जर आपल्याला पडत असेल तर किती मोठी विसंगती आहे. पण आज विज्ञानाने सुद्धा आपल्याला हे सिद्ध करून दाखवलं की मासिक पाळीच्या दरम्यान स्त्रीच्या शरीरातून जे रक्त जातं ते अशुद्ध नाहीये. ज्यामुळे मानवाचा जन्म होतो ती प्रक्रिया अशुद्ध कशी असू शकते? एकदम मोकळं आणि स्पष्ट सांगायचं झालं तर बऱ्याच वेळा कळतं पण वळून घेतलं जात नाही, अशी स्थिती झाली आहे या आज जगाची. बघा, एखादी महिला जेव्हा गरोदर राहते, जोपर्यंत तिच्या बालकाचा जन्म होत नाही तोपर्यंत 9 महिने तिला मासिक पाळी येत नाही. म्हणजे काय तर त्या रक्तापासूनच तिचं बाळ तयार होतं. मग आपण असं का मानतो? मंडळी, प्रत्येकाने या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. तर आध्यात्मिक कारण काय आहे तेही मी तुम्हाला सांगते. बघा, महिलांच्या शरीरामध्ये हार्मोन चेंजेस होत असतात, त्यामुळे तिच्या मनावर त्याचा परिणाम होतो. तिचं मन या काळात अस्थिर होतं. म्हणूनच आपल्यातील काही महाभागांनी या गोष्टीचा इतका विचित्र पद्धतीने बागलबुवा केला, तिची अंधश्रद्धा करून तिची पाळंमुळं सगळीकडे पसरवायचं काम केलं. आणि म्हणतात काय, ज्या महिलेला मासिक धर्म असतो तिने घरातल्या देवाची पूजा करायची नाही, मंदिरात सुद्धा जायचं नाही, पूजा करणं लांबच राहिलं, दर्शनसुद्धा घ्यायचं नाही. आणि कारण काय यामागे काय दिलं जातं तर मंदिरामध्ये असलेल्या आध्यात्मिक ऊर्जेचा मासिक पाळी असलेल्या महिलेच्या मनावर परिणाम होऊ शकतो.
याचा नीट विचार केला तर याचा विरोधाभास लगेच लक्षात येतो. अस्थिर आणि चंचल मनाला शांत करण्यासाठी देवपूजा, आध्यात्मिक पूजा, पोथीपुराण वाचणं याशिवाय कोणता पर्याय असू शकतो का? ज्या मानसिकतेमध्ये स्त्रियांना दुय्यम दर्जा दिला जातो त्या मानसिकतेच्या लोकांना असं वाटतं स्त्रियांनी मासिक पाळीमध्ये देवाची पूजा अजिबात करू नये. जोपर्यंत या मानसिकतेमधून आपण बाहेर पडत नाही तोपर्यंत जागतिक दर्जाचे वैज्ञानिक खेळाडू स्त्रियांच्या स्वरूपात तयार होणार नाहीत. जोपर्यंत आपण अंधश्रद्धेच्या पाळामुळांमध्ये अडकले आहोत तोपर्यंत तर आपल्याला हे शक्यच नाहीये. आदर्श माता आणि आदर्श सून व्हायच्या पलीकडे सुद्धा महिलांचे एक जग अस्तित्वात आहे. स्त्रियांना सुद्धा एक व्यक्तिमत्व म्हणून आपण स्थान निर्माण करण्याचा हक्क आहे. म्हणून महिलांनी आणि पुरुषांनो, मुलगा मुलगी एक समान याची सुरुवात आपल्या घरापासूनच करा. देवाची पूजा करताना स्त्रियांची जागा आत आत आहे, बाहेर नाही. ज्यांना असं वाटतं स्त्री पुरुष समान नाहीत, स्त्री ही पुरुषांपेक्षा श्रेष्ठ आहे, ती सुद्धा सिद्ध करण्यासाठी एक चांगली सुरुवात ठरेल. ज्या लोकांना असं वाटतं माझ्या घरच्यांना आवडत नाही, माझ्या सासू सासऱ्यांना, माझ्या नातेवाईकांना, माझ्या आई वडिलांना हे विचार पटत नाहीत, नम्रपणे का असा प्रश्न त्यांना नक्की विचारा. कोणी कितीही काही सांगितलं शेवटी ऐकावे जनाचे करावे मनाचे. म्हणजेच काय, शेवटी आपल्याला काय वाटतं तेच करा. माझं आयुष्य माझा निर्णय आहे हे ब्रीदवाक्य नेहमी महिलांनी लक्षात ठेवा. तर माझ्या सर्व मैत्रिणींनो, मी जे काही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं की मासिक पाळीमध्ये पूजा करावी का किंवा करू नये, मला तुमचं मत नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला ही माझी व्हिडिओ कशी वाटली तेही सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे. तर धन्यवाद महिलांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच अशी काहीतरी माहिती तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. धन्यवाद.